श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या एकशे नाम नामसप्ताह महोत्सवानिमित्त आलेल्या समस्त भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत सालाबादाप्रमाणे याही वर्षी युवा संघर्ष सांस्कृतिक कला मित्र मंडळ आपणासमोर पौराणिक देखावा सादर करीत आहे रोमहर्षक दैदिप्यमान देखावे सादर करण्याची आमच्या मंडळाची परंपरा याच परंपरेला साजेसा देखावा सादर करीत आहोत द्रौपदी वस्त्रहरण द्रौपदी वस्त्रहरण आठ मामाश्री आठ अरे सम्राट युधिष्ठिर आता तर तू तु तुझ सगळं राजकोष आणि तुझी सगळी संपत्ती माझ्या भाच्याकडून हारून गेलाय आता तू काय लावतो डावर सांग <laughs> बोल युधिष्ठिर आता तू काय लावतोय डावर <laughs> आता का मैदान सोडून पळून जातो असच वाटतंय <laughs> अरे दुर्योधन आमच्या रक्तात पण क्षत्रियांचे रक्त आहे आम्ही पण युद्ध आणि डाव सोडून पळून जात नाही आता या सारी पाटाच्या खेळामध्ये मी माझे चारी भाऊ आणि मी स्वतः या डाव वर लागत आहे भाताश्री लावून टाक डाव आणि जिंकून घे सगळं हरलेलं धन दौलत शस्त्र अस्त्र राजपाठ मी लावतो एक डाव मामा पाहिजे तहा तहा मामाश्री आपण शिंकलो मामाश्री आपण शिंकलो बोल युधिष्ठिर आता काय लावतोय डावा मध्ये काय लावतोय <laughs> आता तर सगळं संपलंय आता माझ्याकडे काहीच नाही आहे मी आता निर्धन झालोय सगळं सगळं संपलंय आता अरे <laughs> सम्राट युधिष्ठिर आता तर तू तु तुझ्या भावांसोबत तू स्वतःला हरवून बसलाय आता तू दुर्योधनचा दास बनून गेला आहे तास पण तरी तरी तुझ्याकडे अजून एक सर्वात अनमोल हिरा बाकी आहे अनमोल हिरा <laughs> नाही आता माझ्याकडे कोणताच हिरा बाकी नाही ना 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 आहे कोणताच हिरा बाकी नाही नाही सम्राट नाही अजिबात तुझ्याकडे अनमोल हिरा आहे अनमोल हिरा पंचाली द्रौपदी <laughs> पंचाली द्रौपदी अरे भाता श्री, पत्नी दासी बनून राहील आणि राजा दास द्रौपदीला पण डामरे लावून टा जर आपण जिंकले तर राजपाठ सैन्य धन दौलत सगळे तुमचं आणि हरले तर पाच पती दास झालेच आहेत बत्ती पण दासी बनून राहील खेळ सम्राट युधिष्ठिर आता हा अंतिम डाव आहे खेळ तूच जिशील <laughs> <laughs> मामाश्री बारा पडायला पाहिजे बारा हा डाव आपला जिंकायचा आहे मामाश्री बारा पारा पडायला पाहिजे मामा हातात आलेला हिरा हातातून जायला नाही पाहिजे मामा मामा श्री अयुष अवश, अवश्य मेल भाचे राव आपण जिंकलो समजा <laughs> आपण द्रौपदीला पण दुःशासन द्रौपदीला ये नये ऐकली तर ओढून घेऊ नये डम डमाक डम ढम जशी तुमची अद्याप नाता श्री आत्ताच येतो द्रौपदीला घेऊन पाचही भाऊ डाववर लागले हानी मला पण या डाववर लावलं हा डाव होता का युद्ध अरे तुमची बुद्धी भ्रष्ट झाली तुम्ही जर या डाव मध्ये हरले तर मला मला या डाव मध्ये लावायचा काय अधिकार होता रावण आणि सीताहरणाचे पाप केले होते तेव्हा सीता मातेने लक्ष्मण रेखा पार करण्याची चूक केली होती पण पन, पण या रावणाने स्वतःच लक्ष्मण रेखा पार केली आणि एका स्त्रीला केस पंकडून ओढून आणण्याची हिंमत केली आहे <laughs> तुमच्यामध्ये सगळे शक्तिशाली आहेत कुणी सर्वश्रेष्ठ गदाधारी तर कुणी सर्वश्रेष्ठ धनुर्धर तर कुणी महारथी तुम्ही माझे पाचही रक्षक माझ्या लाज रक्षणाची शपथ घेतली तर तुमच्या समोर माझी लाज लुटली जात आहे आज माझी लाज लुटणाऱ्या नराधमांसोबत कोणता न्याय देत आहात हा? कारण कारण तुम्ही दास बनले आहात तास दुशासन द्रौपदीला निर्वस्त्र कर दुशासन निर्वस्त्र तू काय विचार करतोयस माझ्या आजेचे पालन कर दुशासन

जोपर्यंत संसारी प्राण्यांची मदत मागत होते पण होत या कलियुगात असेच अन्याय होत राहतील म्हणून जेव्हा जेव्हा या कलियुगात स्त्रियांवर अन्याय अत्याचार होतील तेव्हा तेव्हा तुम्हालाच तुम्हाला श्रीकृष्ण भावे लागेल बोला खंडोजी महाराज की जय बोला खंडोजी महाराज की जय